अशा प्रकारचा कांदा आहे. कांदा क्वालिटी. हे दादा आहे. कुठले दादा तुम्ही? खरड्याचे ते. तर बघू शकता अशा प्रकारची कांदा क्वालिटी आज नवीन मार्केटला. काय भाव गेला आज?
2100 रुपये.
2100 रुपये. आज 2100 रुपये गेला. बियाणीसाठी घेतलाय का? नाही नाही, बियाणे क्वालिटी सुपर क्वालिटी. 2100 रुपये गेले. 1100, 1100. तर बघू शकता 1100 रुपये गेला. कुठला कांदा आहे? भेंडी. तर बघू शकता अशा प्रकारचे गोल्टी मिक्स आहे. मीडियम साईजमध्ये गोल्टी मिक्समध्ये 1500 रुपये गेलाय. 1755. तर बघू शकता मित्रांनो, 1755 रुपये गेला आज. हे दादा आहे आपले. कुठले दादा आपण? इन्शीचे दादा. आज भाव बघू, कांदा बघू शकता अशा प्रकारचे 1755 रुपये भाव गेला. याचं बियाणं कोणतं होतं?
आंबरचं.
अंबर. अंबरचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता, इन्शीचा माल आहे. 1800. तर बघू शकता अशा प्रकारच्या कांदा क्वालिटी. माल कुठला आहे? बरडपाडा. हे दादा आहे आपले शेतकरी बरडपाड्याचे. 1800 रुपये भाव गेला आज. 1800 रुपये. तर बघू शकता माल मित्रांनो, 1005 रुपये गेला. अशा प्रकारचा माल आहे. कुठला माल आहे? गाव कोणतं आहे आपलं? ओतूर. ओतूर. 1005 रुपये. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारची कांदा क्वालिटी. हे दादा आहे आपले शेतकरी. कुठले आपण? कळवण. कळवणचे दादा. 1005 किती, सॉरी, 1055 रुपये गेले आज. बघू शकता. कुठला माल आहे? ओतूर कुंडाने. तर बघू शकता 2255 रुपये गेले. दादा आहे आपले. ओतूर कुंडाने ना? ओतूर कुंडानेचा माल आहे. आणि भाव काय सांगितला?
2225.
2225. बियाणं कोणतं होतं याचं?
घरचंच बियाणं आपलं.
घरचंच धरलेलं का? तर घरचंच धरलेलं बियाणं त्यांनी. 2255, 25, 2225 रुपये. हे दादा आहे शेतकरी. तुमचा पण माल आहे का? तर ह्या दादांचा माल आहे. आपण बघू त्यांचा काय भाव गेला. तर असा त्यांचा कांदा आहे. कुठले शेतकरी? ओतूर कुंडाने. तर कुंडाने ओतूरचे शेतकरी. आज काय भाव गेला? 2000. 2000. तर बघू शकता क्वालिटी, 2000 रुपये गेला आज. याचं बियाणं कोणतं होतं? घरचंच आहे. तर घरचंच बियाणं आहे. 2000 रुपये गेला आज. तर बघू शकता मित्रांनो, पहिलं ट्रॅक्टर आहे आपलं. क्वालिटी बघू आपण, अशा प्रकारची क्वालिटी. शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला आज. तर हे दादा आहे आपले. दादा, कुठले आपण?
जयपूर.
जयपूरचे दादा. बघू शकता कांदा क्वालिटी. आणि भाव काय गेला?
1655.
1655 रुपये भाव बघू शकता आजचा कांदा क्वालिटीचा. अशा प्रकारचे कांदा क्वालिटी 1655.
1655. बघू शकता मित्रांनो, या ट्रॅक्टर मधला माल आहे हा, अशा प्रकारचा माल आहे या बाबांचा.
येण्याचा माल आहे.
कुठला आहे तुम्ही?
भेंडीपाडा, भेंडीपाडा.
भेंडीपाडा. बियाण्यासाठी घेतलं का? तर बियाण्याचा माल आहे बाबांचा. बियाणं कोणतं आहे?
माझा नाही.
त्याचा बियाणं कोणता होता? प्रसाद. तर प्रसादचं बियाणं आहे मित्रांनो.
गुलाबी प्रसाद.
भाव काय घेतला आहे बियाण्याचा?
2705.
2705, 2705 रुपये भाव घेतला. 2705.
टाकून मी नमुना तुझा.
खाद आहे मित्रांनो, बघू शकता खादची क्वालिटी. कुठली खाद आहे? कनाशी. 300 रुपये भाव खाद.
काय 17 काही बाहेर अवघडी पाहिजे.
1700. बघू शकता, 1700 रुपये गेला. 1700. तर हा माल आहे. हे दादा आहे आपले. तर कुठले दादा?
1700 देगाव.
1700 रुपये देसगावचे ते. बघू शकता, 1700 रुपये. हा, तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. कुठले आहे आपण? 300. इंशीचे दादा. 1910 रुपये जाईल. 1910 रुपये. तर बघू शकता कांदा क्वालिटी. काय भाव गेला आज? 1805, 5 रुपये गेला आहे. बघू शकता. कुठला कांदा आहे तुझा? कोतूर कुंडाने. तर कुंडाण्याचे शेतकरी. 1805 रुपये गेला दादाचा भाव. याचं कोणते बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे आणि गाव कोणतं आहे आपलं? वार्षिक. तर वार्षिक ट्रॅक्टर जवळ आलोय आपण मित्रांनो. माल भरला गेलाय. हे दादा आहे. गाव कोणते आहे दादा? वार्षिक. आणि भाव काय गेला? 1900 रुपये. काय भाव गेला दादा? 1705. दादा आहे. गाव कोणतं आहे दादा? भौर. भौरचा माल आहे. 1705 रुपये गेला. बघू शकता, 1705 रुपये. तर हे दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय आपण. तर हे दादा आहे. कुठले दादा शेतकरी?
मी आज
आजंदे. आजंदे आलियाबाद जवळचा ना? आलियाबाद जवळून आले ते शेतकरी. बघू शकता त्यांचा माल. आणि भाव काय गेला?
1770.
1770. बियाणं कोणतं घेतलं होतं?
ये ना घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे का? तर बघू शकता, 1700 770 रुपये भाव गेला. आजंद्याचे शेतकरी ते.
1855.
तर बघू शकता, दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय पण. हे दादा आहे आपले. गाव कोणतं आहे दादा?
कपाले.
कपालेश्वर. तर हे बघू शकता माल. आणि भाव काय गेला?
1855.
1855, 1855 रुपये. हे त्यांचा ट्रॅक्टर आहे कपालेश्वरचे ते. 1855 रुपये. तर बघू शकता, दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय आपण अजून. तर हे दादा आहे. दादा, कुठले आपण? गाव कोण? भाऊ. काय भाव गेलाय?
1375.
1375. तर बघू शकता, 1375 रुपये. कांदा क्वालिटी बघा, 1375 रुपये. काय आपले भौरचे, त्यांचा कांदा होता हा. बघू शकता तुम्ही, कांदा बघितला, 1355 रुपये.
काय भाव गेला हो दादा? 1910. दादांचा कांदा बघू शकता, 1910 रुपये गेला आज. आणि कुठला मग गाव कोणतं आहे? शेरी. बघू शकता.